Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
राज्यातील नऊ विभागातील पाच हजार मुख्य केंद्रांवर शुक्रवारपासून एकवीस फेब्रुवारीपासून इयत्ता दहावीची अंतिम परीक्षा सुरू होणार आहे. राज्यातील एकूण सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थी ही परीक्षा देणार असून ही संख्या गतवर्षीच्या तुलनेत दोन हजार एकशे पासष्टने जास्त आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर जिल्ह्यातील एकशे चौऱ्याऐंशी केंद्रांवर पासष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान इयत्ता दहावीची अंतिम परीक्षा घेतली जात आहे. जिल्ह्यात पंधरा केंद्रांची निर्मिती करण्यात आली आहे. त्यातीलच एक केंद्र म्हणजे हरिभाई देवकरण प्रशाला. येथे अशीच गर्दी. हरिभाई देवकरण प्रशालेत अनेक शाळेतील विद्यार्थी आणि त्यांचे पालक सोडवण्यासाठी आले आहेत. परीक्षा देण्यासाठी प्रशालेच्या मेन गेटवर एकच गर्दी केल्याचे दिसून येत आहे. परीक्षेला सामोरे जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून येत आहे. परीक्षा देण्यास आलेल्या विद्यार्थ्यांचे हरिभाई देवकरण प्रशालेच्या वतीने गुलाबाचे पुष्प देऊन ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले आणि त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. हे सर्व दृश्य इंडिया टीव्ही नाईनचे उपसंपादक अजमेर शेख यांनी टिपले आहे.